नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज ताजे मार्केट अपडेट आपले स्वागत आहे. पाहूयात आज महाराष्ट्रातील विविध समितीचे गहू अ, नवीन दर काय आहेत. त्यामध्ये बघितले आपण पहिल्यांदा वांबोरी मार्केटमध्ये बघितलं चौदा कमीत कमी भाव बघितला आहे दोन हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्त भाव आहे दोन हजार सातशे एकावन्न रुपये, सरासरी आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये. कारंजामध्ये बघितलं एकशे सत्तर क्विंटलची आवक आहे दोन हजार चारशे पंच्याहत्तर ते दोन हजार सहाशे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सरासरी आहे पंचवीसशे दोन हजार पाचशे पस्तीस रुपये दर मा मिळालेला आहे. करमाळ्यामध्ये बघितलं आहे की आवक आहे खाली चार क्विंटलची, पण भाव आहे दोन हजार सातशे रुपये ते दोन हजार आठशे अकरा रुपये, सरासरी दोन हजार सातशे रुपये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. वरवडणीमध्ये बघितलं आहे एकोणीस क्विंटलची आवक आहे, पण दर आहे दोन हजार चारशे साठ ते दोन हजार नऊशे एक रुपया, सरासरी आपल्याला सव्वीसशे हा दर मिळालेला आहे. शेवगाव बोधेगाव बघूयात आपण, सात क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे, सरासरी सव्वीसशे दर आपल्याला पाहायला मिळालेला आहेत. आता वळूयात पाथर्डी. पाथर्डीमध्ये बघितलं आहे पंचावन्न क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे, पण दोन हजार प दोन दोन हजार पाचशे पन्नास ते तीस पन्नास आपल्याला म्हणजे तीन हजार पन्नास सरासरी एकोणतीसशेपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. आता नागपूर लोकलमध्ये बघितलं आहे एकशे त्रेपन्न क्विंटल, तर आता त्यांना दर मिळालेला आहे तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे, सरासरी ती तीन हजार चारशे पंचवीसपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. आता संभाजीनगरमध्ये बघितलं आहे एक हजार सहा क्विंटल आपल्याला पाहायला मिळालं आहे, पण ते ते दर बघितलं आहे दोन हजार सहाशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊशे ऐंशी, सरासरी आपल्याला अठ्ठावीसशे छत्तीस पाहायला मिळालेला आहे. पुणे मुंबई मार्केट लोकलमध्ये बघितलं आहे सर्वाधिक आहे चार हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल आवक आहे आवक आहे पण भाव दर आहे तीन हजार ते पाच हजार आठशेपर्यंत, सरासरी आहे चार हजार चारशेपर्यंत. पुणे शरबती गहू बघितला आहे की चार हजार चारशे क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे, पण भाव आहे चार हजार चारशे ते पाच हजार चारशे, सरासरी आपल्याला चार हजार नऊशेपर्यंत दर पाहायला मिळालेला आहे. सोलापूर शरबतीमध्ये बघितलं आहे आठशे आठ क्विंटल दोन हजार सहाशे पासष्ट, तर तीन आठशे पन्नास आपल्याला सरासरी तीन हजार तीनशे पंच्याहत्तर पाहायला मिळालेला आहे. हायलाईट बघूयात आपण, थोडक्यात जाणून घेऊयात. मुंबई आणि पुणे शरबतीमध्ये आपल्याला सर्वाधिक दर दिसत आहे, पण नागपूर लोकलमध्ये चांगली तेजी सरासरी तीन हजार चारशेपेक्षा जास्त आहे. सोलापूर सरबतीमध्ये मध्ये बघितलंय मागणी वाढल्याने भाव पण मजबूत आहे. काही ठिकाणी आपल्याला मध्य स्वरूपाचा हा एकूण बाजारभाव तेजी आपल्याला पाहायला मिळाले आहेत. लवकर थोडासा भाव आपल्याला उद्याच्याला बघणार बघायला मिळणार आहेत. म्हणजे शेतकरी बांधवांना हा एक गहू मार्केट अपडेट तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओला एक लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच दैनिक बाजारासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या मार्केटसोबत.